मस्तपैकी दोन मिनटं झालेत, भात खोलू. बघा किती छान असा गरम गरम भात तयार आहे. मस्त असा हॉटेलपेक्षाही भारी टेस्टचा खिचडा तुमचा तयार आहे. तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. छान असा खिचडा तुमचा मस्तपैकी तयार आहे. कोथिंबीर घालू आणि गरम गरम वाढायला घेऊ. दह्यासोबत, पापड, लोणचंसोबत हा खिचडा भात खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करा, छोटीशी रेसिपी आहे. आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. माझा घसा खराब झाला आहे आणि मस्तपैकी आता जेवायला घेऊ गरम गरम. या मैत्रिणींनो जेवायला. पुढचा व्हिडिओ बघा आणि बघा कसा बनवलं आहे ते. थोडासा चाट मसाला आपण याच्यावर घालू शकतो, जेणेकरून टेस्ट खूप छान लागेल अजून याची. थोडासा पातळ पण तुम्ही याला करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याची हे ठेवा, पातळ घट्ट तुम्ही करू शकता. आता मस्तपैकी वाढा आणि पुढचा व्हिडिओ बघा. Enjoy your life. हॉटेलसारखा दाल खिचडा बनवण्यासाठी माझा आवाज पूर्ण गेलेला आहे, माफ करा. तर हॉटेलसारखा दाल खिचडा बनवण्यासाठी एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली, तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि दीड ग्लास पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे पाऊण तास. अजून अर्धा ग्लास पाणी घालते. गॅस पेटवून धुतलेले डाळ तांदूळ ठेवा. वाटाणे घातले, टोमॅटो घातला, कांदा घातला, मसाल्याचा डबा घेतला, मीठ घातलं, हळद घातली, थोडंसं जिरं घातलं. काल बनवलेल्या तुपामधून थोडंसं तूप घातलं. सगळं ढवळून दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. कुकर लावून दोन ते तीन शिट्ट्या घेऊ. छोट्या खलबत्त्यामध्ये लसूण पाकळ्या घेतल्या दहा बारा आणि मिरच्या घेतल्या तीन. आल्याचा तुकडा घेतला आहे, वरचं साल काढून घेतलंय.
छान सगळं कुटून घ्यायचं आहे. तोपर्यंत छान कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण भात तांदूळ आणि डाळ एकदम नरम पाहिजे. मस्त तीन तीन गॅस बंद करू आता. फोडणीला देण्यासाठी तेल गरम करून घेऊ. फक्त तेलच घेणार आहे, तूप घेणार नाही या फोडणीमध्ये. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि इथे आपण हे कुटलेलं आहे आलं लसूण मिरची ते टाकायचं आहे. गरम झाल्यावर गरम झाल्यावर थोडंसं जिरं टाकू, हिंग टाकू आणि मग तेल गरम झालंय, हिंग, जिरं, किंचितशी राई आणि लसूण, मिरची, आलं हे जे वाटलेलं आहे ते हे सगळं याच्यात टाकायचं आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घाला. थोडासा गरम मसाला घालणार आहे. तोपर्यंत इथे कुकर खोलून घेऊ. खूप टेस्टी लागते ही खिचडी, नक्की करून पहा. एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते, जिथे आपल्याला हॉटेलला देतात ना ती टेस्ट येते याला. मस्तपैकी बघा इथे झालेली आहे गरम गरम. एकजीव करून घ्या. आणि इकडे आपली फोडणी होती, या फोडणीला थोडासा हलवा, जेणेकरून एक जागीच लसूण आणि मिरची जळणार नाही. आणि छानपैकी जे पण खलबत्त्यात उरलंय ना ते सगळं काढून घेते. थोडासा गरम मसाला मी इथे घालणार आहे, किंवा बिर्याणी मसाला असेल ना तर तो घाला, खूप टेस्टी लागतो.
बिर्याणी मसाला, चाट मसाला हे घाला. थोडंसं आधी ते पेस्ट आहे ना ती चांगली खरपूस होऊ द्या आणि मग मसाले घाला, कारण तुम्ही दुसरा पदार्थ टाकला की एक पदार्थ शिजायचा बंद होतो. म्हणजे तुम्ही कांद्यावर दुसरं काही टाकलं तर तो फक्त नरम होईल पण खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे मी तेल थोडंसं बेताचंच घेतलेलं आहे, कारण आपण तूप घालणार आहे. तर तूप जास्त जळू नये आधीच, म्हणून मी तूप आधी घातलेला नाही आहे. तर आता अशा प्रकारे मस्त घालून घ्या आणि मग आपण गरम मसाला आणि बिर्याणी मसाला घालू. एकच काही घातलं तरी चालेल. आता मस्त लसूण छान खरपूस झालेला आहे बघा. आणि आता आपण ह्या स्टेजला एक छोटा चमचा बिर्याणी मसाला घालू. अगदी थोडासा मी घालणार आहे, जास्त घालणार नाही, फक्त चव येण्यापुरते. आणि थोडासा मी घरातला गरम मसाला घालते, जेणेकरून छान अशी हे बघा. आता हे मस्त झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि इथे या खिचडीवर ही फोडणी टाकून झाकण लावू. आता ही छान अशी फोडणी ह्याच्यावर टाकू आणि झाकण लावून देऊ. दोन मिनिटाने खोलू.